माननीय माजी मुख्यमंत्री पिर्थराजी आपले उमेदवार जलसंपदा मंत्री शशिकांत जयवंत शिंदे आपले माजी पालकमंत्री सहकार मंत्री, मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील भारत माझा देश आहे म्हणणारे आणि श्रममुक्ती दलाचे मुख्य आदरणीय भारत पाटणकर वैते शेलार सुरेश जाधव हे आणि मित्र तारीख आहे सात धरायचा हात दावायची मशाल आणि घ्यायची तुतारी सकाळी सकाळी नका जाऊ दुपारी आणि गेला दुपारी तरी धरायची तुतारी माथाडी कामगाराचा एक पोरगात एकोणीशे नव्याण्णव साली आम्ही हो दोघं बी तुमच्या दारात आलो जावली आणि महाबळेश्वर एक होत कोरेगाव नव्हतं सातारा नव्हता शिरवड नव्हतं लोणंद नव्हतं पण नव्यानं लोण झालं झाला आनंद आता नव्यानं काय आहे पहिलं जावली नंतर कोरेगाव जाऊली एक कोरेगाव दोन आणि वर सोडून सातारा बटन पण तुझा बाईस त्याच्यावर चिन्ह काय आहे आणि फोटो कोणाच आहे आणि मग अशी म्हणलं शाहीर तोच दिवा अरे हे दिवा हे चंद्र आहे सगळ्यांना होतो दिवा एक दोन नव्हतो शशिकांत मैसर चंद्र नव्याण्णव साली मिळाली संधी साहेबांनी दिली संधी सोडली संधी नोकरी आलो तुमच्या दारात मागितली मत घेतलं खांद्याव दिलं दिल्लीला पाठवून दोन हजार चार दोन हजार नऊ साहेब म्हणलं थांब थांबलो फुला गेलो हिमालयात वाजली नाही थंडी तुमच्या प्रेमाशी ऊब होती आलो माघारी आणि फुला म्हणली साहेब धर धरलं की आता तुम्ही धरायचं कुणाला शसिकांतला आपला शशिकांत आहे इटलाच्या देवळात एखादा म्हातारा पागोडवला विणा घनतो गळ्यात आणि इट्ट आलं करून पारा घेतो पारा तास दीड तास म्हातारा थकून जातो कोणाची तरी वाट बघतो मग पारा असतो पुढच्या दहा वर्षाच्या पोहराचा शशिकांत मला लहान आहे पंचवीस वर्ष पारा केला मी के त्यातला तीन वेळा आता ही विणा शशिकांच्या गळ्यात गळ्यात विणा घालताना म्हातारा बागोड काढतो आणि त्या पोराच्या पाया पडतो पोरग आपली तुपी काढत आणि म्हाताराच्या पाया पडत आता माझी सातारा जिल्ह्याची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीची विणा शशिकांच्या गळ्यात आता तळ्यात नाही मळ्यात नाही घातली विना गळ्यात झाल्या गर्दी पण सगळ्या आहे तर इसरायचं नाही आपली तुतारी दिसली पाहिजे एखाद्या दहाण्या दहा पठन दाबायचं मागर्दी इशारायचं कुंच दावलं पठण तुतारी मराठी पावलं पडते पुढे वाजती तोफांचे जाऊडे या सोमगावच्या जन्मभूमीत जाऊन नेतृ वरद रामापासून पसरण्याच्या घाटातून प्रतापगडला सोळाशे एकोणसाठ साली इतिहास घडला घडला संभाजी महाराज झाली तो इतिहास भारत पाटकर म्हणले सात मे वीसशे चोवीस आणि चार जून वीसशे चोवीस गाला घडी लावा फाडी आंब्याच्या आपलाच माणूस शशी खान तोतरे हातात वाजवा दमदार कारण आपल्या माग धन्यवाद